Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. शिवसेनेचे तालुकाध्यक्ष आणि नागनाथ नगरचे सरपंच सतीश निकम यांनी आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केलाय. गोरगरीब कुटुंबातील महिलांना साक्षात देवाचे दर्शन घडवून सरपंच सतीश निकम यांनी वाढदिवसानिमित्त समाजासमोर आदर्श घालून दिलाय. चक्क गाव सोडूनही बाहेर न गेलेल्या शेकडो महिलांना सरपंचांनी पंढरपूर, अक्कलकोट आणि तुळजापूरचे दर्शन घडवून दिलंय. स्वर्गीय अनिल भाऊंच्या प्रती आदरांजली म्हणून सतीश निकम यांनी आध्यात्मिक पद्धतीने वाढदिवस साजरा केलाय. तब्बल 11 बसेसमधून सुमारे 500 महिलांनी तीर्थयात्रा सहलीचा लाभ घेतलाय. सतीश निकम यांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावे.
ना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
ह्या ट्रिपमध्ये 500 महिलांमध्ये अशा त्यातील एक 50 ते 60% महिला होत्या की त्यांनी कधी म्हणजे विटा सोडून किंवा असं पंढरपूर म्हणा किंवा तुळजापूर, अक्कलकोटला जाणं त्यांना शक्यच नव्हतं. त्यांची परिस्थिती म्हणावं किंवा त्यांचं नशीब म्हणा. पण ज्यावेळी मी तिथं तीर्थक्षेत्र ठिकाणी बघितलं, थोडक्यात सांगतो, एक नंदीवाल समाजाच्या महिला आमच्या गाडीत होत्या, सर्व समाजाच्या होत्या, पण त्यांच्या जे चेहऱ्यावर समाधान होतं त्यात मला एवढं समाधान वाटलं की आपण जे काय केलं आहे ते योग्य केलं आहे. आणि वाढदिवसाला असं म्हणजे वेगळा खर्च न करता, फटाके म्हणा किंवा म्हणजे केक कापणे असलं न करता, हे असंच वाढदिवस इथून पुढं साजरं करावं ही पण मी एक ग्वाही पण निर्माण करतो, ग्वाही देतो. मी सतीश निकम, सरपंच नागनाथ नगर आणि शिवसेना तालुका प्रमुख खानापूर तालुका. ह्या वर्षीचा मी वाढदिवस साजरा करताना एक वेगळ्या उपक्रमाने साजरा केला. त्याचं कारण असं आहे की आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचं निधन झाल्यामुळे मी माझा वाढदिवस काही साजरा करणार नव्हतो. परंतु आपण पण लोकांचं काहीतरी देणं लागतो, लोकांच्या प्रेमापोटी वाढदिवस साजरा करा असं व्यक्त होत होतं. तरी पण मी त्याला आडफाटा देत मी आमच्या गावातील सर्व जाती धर्माच्या महिलांच्यासाठी एक वेगळं नियोजन केलं. ते नियोजन असं होतं की गावातील जेवढ्या काही महिला येतील त्यांना तीर्थक्षेत्र ठिकाणी तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर या तीर्थक्षेत्र ठिकाणी दर्शन द्यायचा हे माझा मानस होता आणि ती सहल आम्ही म्हणजे पूर्ण करण्यात यशस्वी काल ठरलो आहे. आम्ही एकूण टोटल 11 बसेस आणि 2 फोर व्हीलर अशी वाहनं आम्ही घेऊन गेलो होतो. मला माझ्या गावातील 7 ते 8 जणांनी मला जे सहकार्य केलं ह्या सहलीला, त्यांचं पण मी विशेष आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी की विटा आगाराच्या डेपो मॅनेजर असतील, आगार प्रमुख असतील, परत तिथला जो मेन मेन स्टॉप आहे त्यांचं एक मला भरपूर सहकार्य मिळालं. आम्ही 22 तारखेला जायचं निश्चित केलं आणि 18 तारखेला मी त्यांच्याकडे गेलो होतो की मला असं असं तीर्थक्षेत्र ठिकाणी महिलांच्या सहलीसाठी मला बसेस उपलब्ध पाहिजेत. तर त्यांनी अगोदर सांगितलं की एवढं देणं शक्य नाही, तरी पण त्यांनी पण कोणता मागला पुढला विचार न करता 11 बसेस मला 22 तारखेला सकाळी पहाटे उपलब्ध करून दिला. आणि त्या बसेसचे चालक, कंडक्टर ते पण इतके छान होते की त्यांनी कुठलीसुद्धा गैरसोय होईल असं म्हणजे हीच केलं नाही. सगळ्या म्हणजे जो प्रवास झाला 600 ते 700 किलोमीटरचा, तो सुख समृद्ध आणि व्यवस्थित झाला आहे. आणि आम्ही सगळं तीर्थक्षेत्र काल म्हणजे सगळं देवदर्शन घेऊन आम्ही.
अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.